रायगड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया नुकतीच संपन्न झाली असून अजून निकालही लागला नाही, तोच आता कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. विधान परिषदेतील कोकण विभागीय पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या जून 26 रोजी होणार असून 7 जूनपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यासाठी विविध पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करण्यासाठी आढावा बैठक घेण्यास सुरुवात केली आहे. कोकण पदवीधरवरून महायुतीमध्ये पेच असून इंडिया आघाडीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किशोर जैन यांच्या नावाची चर्चा आहे. पक्षाशी एकनिष्ठ असणारे किशोर जैन हे शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख असून त्यांनी 2014 साली पेण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. आता ते कोकण पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर जाण्यास इच्छुक आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीच्या नियोजनासाठी आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी इंडिया आघाडीची आढावा बैठक सार्वजनिक हायस्कूलच्या सभागृहामध्ये संपन्न झाली. यावेळी शिवसेना उपनेते विजय कदम, कोकण पदवीधर उमेदवार किशोर जैन, शिवसेना संपर्क प्रमुख विष्णू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, शेकापचे युवा नेते अतुल म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, शिवसेना नेते शिशिर धारकर, शेकाप नेते पीडी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव दिवेकर, अविनाश म्हात्रे, पेण शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रवीण पाटील, बंड्या शेठ, कीर्तिकुमार कळस, शिवसेना युवा नेते समीर म्हात्रे, नरेश गावंड, चंद्रकांत पाटील, दीपश्री पोटफोडे, वैशाली समेळ आदींसह इंडिया आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या आढावा बैठकीत पदवीधर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ग्रामीण भागातील मतदारांचा जास्तीत जास्त फायदा घेऊन आपल्याला पदवीधर मतदारसंघातील आपला आमदार निवडून आणायचा आहे. एक एक मत आपल्या पारड्यात कसं पडेल त्याच्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची आहे. आपल्याला जास्तीत जास्त मतदान आपल्या रायगडमधून द्यायचे आहे, असे वक्तव्य समाजसेवक व आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी केले. किशोर जैन यांना कोकण पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर पाठविण्यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख विष्णू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, समाजसेवक अतुल म्हात्रे यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील राहणार आहे.
यंत्रणा उभारण्यासाठी सर्वांनी कार्य करायचं. आपण आता पाहतोय, गीते साहेबांसाठी आपण विशेष करून सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश मिळाले याची आपल्या सगळ्यांना खात्री आहे. त्याच प्रकारे आपण येत्या ह्या पदवीधर संघाच्या निवडणुकीमध्ये प्रयत्न करायचे आणि सगळ्यांनी आपलं काही करून हे यश आपल्याला पदरी काढून घ्यायचं आणि त्याची हमी आपल्याला बघायची. मला वाटतं मंचावर उपस्थित जे मार्गदर्शन मिळालं त्याच्यामध्ये तुम्हाला आकडेवारी पण सांगण्यात आलेली आहे की कशा पद्धतीने आपल्याला हे शक्य करता येईल. मी इथे मंचावर उपस्थित जे मंडळी आहेत त्यांच्याशी पूर्वी पण चर्चा केलेली आहे की पनवेल हा विभाग याच्यामध्ये आम्ही विशेष करून तिथे कामगिरी बजावू. तिथे माझं जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे आपण वापरता येईल आणि पनवेलमध्ये कारण मोठ्या प्रमाणामध्ये मतदार आहेत पेणच्या तुलनेने आणि पनवेलचा भूभाग याच्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल शहरी भाग जास्त असल्यामुळे मतदार जास्त आहेत. नवीन पनवेलमध्ये अनेक सेक्टर असतील, खारघर आहे, कामोठे आहे, कळंबोली आहे, जुन्या पनवेलचा भाग आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार आहेत आणि ते विखुरलेले आहेत. सो आत्तापासून त्यांच्या प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे ती आम्ही आमच्या पनवेलच्या ऑफिसमध्ये उभी करतोय आणि ती 100% आम्ही राबवून आमचं जे कार्य असेल ते करणार आहोत आणि याच्यामध्ये जे योगदान लागेल ते सगळं करणार आहोत. तिथे जी मदत लागेल ती आम्ही पुरवणार आहोत आणि ही काही करून आपल्याला याच्यामध्ये यश प्राप्त करायचंच आहे. हे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
उमेदवार असेल तर उमेदवार मार्गदर्शन सांगेल, काय आवाहन करेल. मी यंत्रणा प्रमुख म्हणून असेल तर यंत्रणा प्रमुख म्हणून काही सांगेल. आणि म्हणून सतत मतदारांच्या समोर मोबाईलच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सतत त्यांच्या समोर ही पदवीधर निवडणूक का आवश्यकता आहे, का जिंकण्याची गरज आहे हे सतत सांगितलं. आणि मुळात आपल्याला निवडणूक तर माहिती पडली आहे, पण गेले 3 टर्म आपण ज्यांना निवडून देतोय त्यांची जबाबदारी काय होती हेच आपल्याला माहिती आहे. पूर्वी बीजेपी वाले यायचे, मोजक्या मोजक्या लोकांचे फॉर्म भरायचे आणि निवडणूकमध्ये जिंकून यायचे. कधी निवडणूक झाली आपल्याला कळायचंच नाही. पण निवडून गेल्यानंतर काय काम केलं हे पण कधी जनतेसमोर आलं नाही. नंतर 2 टर्म मध्ये एकदा राष्ट्रवादीतून निरंजन डावखरे निवडून आले, नंतर भारतीय जनता पक्षात निवडून आले. पण पदवीधर म्हणून त्यांचा कुठला ठसा या कोकणामध्ये उमटलेला आहे असं मला वाटत नाही. मला कोणावरती टीका करण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की निवडणुकीच्या शिवाय ते उमेदवार आपल्या भागामध्ये, आपल्या प्रश्नामध्ये, आपल्या शैक्षणिक संस्थांमध्ये, आपल्या पदवीधर लोकांच्या नोकरीसाठी असो, त्यांच्या प्रॉब्लेमसाठी असो, कधी जागृती करताना दिसले नाही. 39 विधानसभा मतदारसंघाचा हा एवढा मोठा पदवीधर मतदारसंघ आहे. याच्यामध्ये आलेला निवडून आलेला उमेदवार जसा एक आमदार जो असतो तो त्या विधानसभेपुरता मर्यादित असतो.
पण हा जो आमदार असतो हा एकूण 40 विधानसभेमधल्या सर्व प्रशासनाशी बोलून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम करू शकतो. मग महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सगळ्या विषयामध्ये असो, या सगळ्या विषयामध्ये जर काम करणारा माणूस असेल तर पदवीधरांना न्याय देण्याबरोबरच सर्वसामान्य लोकांना सुद्धा न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करू शकतो. मी कशासाठी निवडणूक आवश्यक आहे, आपण का लढतो, हे पक्षनीय का म्हणतो, हे सगळे विषय जरी बाजूला ठेवले तरी हा लोकप्रतिनिधी जो तयार होणार आहे तो आपल्या मनातला असला पाहिजे, तो काम करणारा असला पाहिजे, जनतेशी त्याची नाळ ही जुळलेली असली पाहिजे. आणि असाच लोकप्रतिनिधी आपल्याला या निवडणुकीत जिंकून द्यायचा आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व पक्ष, घटक पक्ष आपले जे आहेत ते यासाठी प्रयत्नशील आहेत, नोंदणीमध्ये प्रयत्नशील होते. सर्वजण विचार करतायत की इंडिया आघाडीतनं एकच सीट या ठिकाणी पदवीधरमध्ये द्यावी, यासाठी वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे. आपल्याला त्याच्याशी काय घेणदेण नाही आहे, कारण वरिष्ठ लोक याच्यामध्ये योग्य तो निर्णय त्या त्या लेवलला घेतील. जो पण निर्णय येईल त्यासाठी आपण सगळेजण इंडिया आघाडी म्हणून एकजूट असले पाहिजे. आपली यादी ही 7 तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 7. अद्ययावत यादी आपली जी आज मी आणलेली आहे गावनी आहे, त्या ठिकाणी तालुका प्रमुख आणि तुम्ही सगळे प्रमुख विभाग लोक आता लगेच बसायचे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.